हॅलो हा हॅलो अगं मी ऐकलो तू न आपलीस हो ना अगं मी तरी तुला म्हणलं होतं माझ्यासारखा अभ्यास कर तू कसं करायचं रे अभ्यास हे बघ मी तुला आता सांगतो मी कसा अभ्यास करायचो मी ना अगरबत्ती पेटून तिच्या उजेडाखाली अभ्यास करायचो <laughs> तुला काय मी काय फेकणारा वाटवलं काय हा मग जरा कमी शकत जावा हे बघ तुझ्या आणि तुझ्या पप्पाच्या माहितीसाठी सांगतो जावा मोदी साहेबांची चहाची टपरी होती का अगं तिथे मी भिड्या विकल्यात बोलतोस रे खोट बोलायची सवय नाही मला अगं मी सायकलीत पेट्रोल टाकून पुण्याला गेलेला माणूस आहे आणि मी कशाला खोट बोलू जा तू काय भिकारी समजलीस काय मला हो हे बघ तुझ्या माहितीसाठी सांगतो कालच मी बांधावरच काँग्रेस विकून फॉर्च्युनर घेतली आता तू हसू नको खरंच बांधावरच काँग्रेस विकून मी फॉर्च्युनर घेतली आणि त्या फॉर्च्युनरच्या टायर वरती आमचं कुत्र मुतलं म्हणून मी तीच फॉर्च्युनर माझ्या गाड्याला दिली आज काय पण काय पण